मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग एकविसावा. मला आता नको वाढू, पोट भरले आहे सध्या, मी नंतर खाईन, फ्रीजमध्ये ठेवून दे, असे म्हटल्यावर आईने रागाने पाहिले. बरं झालं बाबांनी मध्यस्थी केली, नाहीतर सगळे कोंबावे लागले असते. सोफ्यावर पडल्यावर जी गाढ झोप लागली ती थेट मोबाईल वाजल्यावर दचकून उठलो. घड्याळात पाहिले तर चार वाजले होते. खिशातून फोन काढायचा विसरलो होतो. प्रभाचा फोन आला, येतोस का पार्टीला? मी म्हटले, कसली पार्टी? तो म्हणाला, कारणे दाखवा पार्टी. म्हणजे?
असे वेड्या, पार्टीला काही कारण असते का?
तरी पण
येतोस का सांग, आज संध्याकाळी सात वाजता.
माहीत नाही का, पण मी नकार दिला त्याला. आजचा मेघाचा डोस जरा जास्त झाला होता मला. बरं झालं प्रभाचा फोन आला. मी त्यानिमित्ताने उठलो आणि सरळ लिहायला बसलो. लिहिताना लक्षात आले की मेघाने यज्ञ आणि दान याबद्दल सांगितले, तप म्हणजे काय आणि ते कसे करावे हे नाही सांगितले. सहा वाजेपर्यंत लिहित बसलो. साहिलचा फोन आला, येतोस का फिरायला? मी लगेच तयार झालो आणि आम्ही इमारतीच्या फाटकावर भेटलो. आमच्याबरोबर आज साई पण आला फिरायला. लहानपणी आम्ही तिघे खूप खेळायचो. साई फुटबॉलमध्ये हुशार होता. आम्हाला तो मैदानावर घेऊन जायचा. मी आणि साहिल एका तासात दमून गेलो तरीही हा साई आम्हाला पिदवायचा, तो आमचा स्टॅमिना वाढवण्यासाठी. अजूनही तो खेळायला जातो. म्हणून मी विचारले, आज फुटबॉल नाही का साई? नाही, एक महिना मैदानाचे काम सुरू आहे म्हणून बंद आहे. मग आम्ही फिरायला निघालो. मनात विचार आला, प्रत्येकामध्ये काहीतरी प्रतिभा आहे, माझ्यामध्ये काय आहे? स्वतःवरती रिसर्च करायची गरज आहे वाटतं. आज जवळच्या टेकडीवर जायचे ठरले. जाऊन येईपर्यंत दोन तास जातील. आम्ही सुरुवात केली. तासाभरात टेकडीवर पोचलो. तिकडे खूप शांतता होती आणि वाऱ्यामुळे झाडांची पाने आणि फांद्या हेलकावे घेत होत्या. वातावरण प्रसन्न वाटत होते. सूर्यास्ताच्या वेळी संधीप्रकाशात आकाशामध्ये पिवळ्या गुलाबी रंगांची छटा पसरलेली होती. आम्ही तिघेही टेकडीवर मोठ्या खडकावर झोपून आकाशाचे ते मनमोहक रंग आणि ढगांची ती पकडापकडी पाहण्यात मग्न झालो होतो. समुद्राप्रमाणे मला हे आकाशही नेहमी आकर्षित करते. मी चालताना बहुतेक वेळी वरती बघत चालतो. कित्येक वेळेस मी समोरच्याला ठोकले आहे आणि ओरडाही खाल्ला आहे. गार्डनमधला माळी मला नेहमी म्हणतो, ऊपर क्या देख रहे हो, सामने देखो.
मी काही न बोलून निघून जातो. त्याला मी वेडा वाटत असेल कदाचित, पण जर आपल्याला उडता आले असते तर मी आकाशाला माझा एखादा पंख लावून आलो असतो. हे आकाश आपल्या जवळ आले असते तर त्याला घट्ट मिठी मारली असती. अर्धा तास कसा निघून गेला हे कळलेच नाही. साईने आम्हाला जागे केले आणि आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. साहिलला झाडावर चढावेसे वाटत होते आणि तो ऐकतच नव्हता. मी म्हणालो, अरे त्या झाडावर दया कर, ते पूर्ण वाकले जात आहे, तुटले तर? तरी ऐकला नाही. तेव्हा साईने त्याला खाली खेचले. कधी कधी साहिल पण वेड्यासारखे वागतो. लहानपणी आम्ही पेरूच्या झाडावर चढायचो, वाण्याच्या गोणीतील जाड मीठ ढापायचो आणि ते कच्चे पेरू खाऊन स्वतःचे तोंड सोलून घ्यायचो. आता ऐंशी किलोचा ऐवज त्या झाडाला पेलवला गेला पाहिजे हे त्या ऐंशी ग्रॅमच्या मेंदूमध्ये घुसतच नव्हते. घरी येईपर्यंत साडेआठ वाजले. आम्ही पार थकून गेलो होतो. सकाळी साडेपाचला उठून सहाला निघायचे आहे, आजच्यासारखे बुट्टी मारलेले चालणार नाही असे साहिलने मला बजावले. जेवून पुस्तक वाचत बसलो. कधी डोळा लागला ते कळलेच नाही. साडेपाचला गजर वाजला. आई उठवायला आली आणि मी डोक्यावर पांघरूण घेऊन झोपायचा प्रयत्न केला, पण आईने उठवलेच. पटकन आवरून इमारतीच्या फाटकाजवळ आलो. नेहमीप्रमाणे मेघा आली. आम्ही साहिलची वाट बघत बसलो. मी फोन लावला तितक्यात तो धावत आला आणि आमचा प्रवास सुरू झाला. मनात ठरवल्याप्रमाणे मी मेघाला प्रश्न विचारला, तुम्ही काल यज्ञ आणि दान हे सात्विक, राजस आणि तामसी वृत्तीने कसे होते हे सांगितले. आम्हाला तप म्हणजे काय आणि तो कसा होतो हे समजावाल का?
हो, कालच्या बोलण्यात ते राहून गेलं. तप तीन प्रकारचं असतं, देहाचं, वाणीचं आणि मनाचं. स्वतःचं शरीर स्वच्छ ठेवणं, योगआणिव्यायाम करून ते सुदृढ ठेवणं, बुद्धीला नेहमी चालना देणं, हे झालं देहाचं तप. आपलं शरीर कार्यरत आणि मन स्थिर हवं. आपण नेमकं उलटं करतो. मन सैरावैरा पळत असतं आणि शरीराची हालचाल करायला कंटाळा करतो.
मनात म्हटले, काल दुपारी झोपलो हे हिला कळले की काय?
आपलं वजन हे हळूहळू वाढत जातं तेव्हाच त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. एकदा वाढलेलं वजन कमी करायला बरेच कष्ट घ्यावे लागतात. कामाच्या व्यापामुळे ते काहींना जमतही नाही आणि मग व्याधींना निमंत्रण मिळतं. मग त्यांना चार चौघात जायला लाज वाटते. ते घरातच राहण्याला प्राधान्य देतात आणि अजून सुस्त होतात. कळतच नाही की जगण्यासाठी गोळ्या खात आहेत की गोळ्या खाण्यासाठी जगत आहेत. लहान सहान कामांसाठी त्यांना दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागतं. वाढलेलं वजन आपल्याला स्वप्नांपासून मागे लोटतं. लहान मुलांसारखं शरीर ठेवावं, लवचिक आणि काटक.
आपल्या मनातील विचारांमुळे आपल्या शरीरामध्ये सूक्ष्म बदल होत असतात. म्हणून नेहमी सकारात्मक, आशावादी आणि आनंदी विचार मनात आणावे. टी व्ही, सिनेमा ह्याच्यामध्ये दाखवलेली भांडणं, मारामाऱ्या ह्याकडे जास्त लक्ष देऊ नये. त्यातून पटकन बाहेर यावं. औषधं, बाम, पेन रिलीफच्या गोळ्या, कमरेचा पट्टा या सर्व गोष्टी सहजपणे दृष्टीस पडतील अशा ठिकाणी ठेवूच नये. बंद डब्यामध्ये किंवा खाणामध्ये एका विशिष्ट ठिकाणी ठेवाव्या. कधीकधी ते बघून आपल्याला वाटतं की आपलं काहीतरी दुखतं आहे.
असं थोडंच आहे. दुखतं म्हणून तर आपण त्याचा वापर करतो ना.
बऱ्याचदा आपली प्रतिकारशक्ती आपलं शरीर ठीक करत असते. बाह्य गोष्टींची गरज आपल्याला अत्यंत कमी लागते. काही लोक तर साधं डोकं दुखलं तरी पेन रिलीफच्या गोळ्या घेतात. झोप येत नाही म्हणून गोळी. अर्ध्यापेक्षा जास्त कमावलेले पैसे गोळ्या आणि औषधांमध्ये जातात. त्यापेक्षा आपलं शरीर सक्षम कसं राहील याचा विचार करायला हवा. त्यासाठी आपण काय खातो, किती खातो यावर बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे. बहुतांशी निसर्गाने दिलेलं तसंच खाल्लं तर ते पचायला सोपं जातं, जसं की फळं. जीवनपद्धती बदलल्यामुळे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलतात, पण जर मूलमंत्र तोच ठेवला तर या बदलाचा आपल्यावर जास्त परिणाम होणार नाही.
म्हणजे शरीर सुदृढ राहण्यासाठी नेमके काय खावे आणि काय खाऊ नये?
पसंतीपेक्षा तब्येतीकडे आपला कल असला पाहिजे. इडली आणि वडा ह्यामध्ये आपण इडली निवडावी. कोल्ड्रिंक्स किंवा फळांचा रस यामध्ये फळांचा रस निवडावा. रस आणि फळांमध्ये निवडायची वेळ आली तर फळं निवडावी, कारण त्यामधलं फायबर आपण खाल्लेलं पचवायला मदत करतं. नॉनव्हेजपेक्षा व्हेज खाणं केव्हाही चांगलं. साध्या ताकालासुद्धा लोक फोडणी घालतात, ते तसंच प्यायलेलं जास्त चांगलं असतं. शिजवलेलं अन्न आणि कच्चं अन्न हे समप्रमाणात खावं. जेवणामध्ये सलाडचं प्रमाण वाढवावं. जेवताना आपल्या मनात ज्या प्रकारची भावना असते तशाच प्रकारची ऊर्जा आपल्याला त्या अन्नापासून मिळते. म्हणून जेवताना टी व्ही, मोबाईल बघू नये, बोलूही नये. पूर्ण लक्ष जेवणावर केंद्रित करावं आणि त्याचा आस्वाद घ्यावा.
मला शाळेत आल्यासारखे वाटले, पण खरंच या लहान सहान गोष्टी आपली प्रतिमा घडवत असतात. मी मनात म्हटले, पण हे सुद्धा भगवद्गीतेमध्ये लिहिले आहे? मी न राहून मेघाला विचारलेच, पण हे सगळे गीतेमध्ये लिहिले आहे का?
शब्दशः विचार केला तर नाही, कारण त्यावेळेस टी व्ही, मोबाईल नव्हते. गीता संक्षिप्त रूपात आहे. त्याचा प्रत्येकाने वेगवेगळा अर्थ काढला असेल. मी जो अर्थ काढला तो तुमच्यासमोर मांडते आहे. तो तुम्हाला पटतो का?
शंभर टक्के पटतो.
हो, तुमची उदाहरणं आजच्या जीवनाशी निगडीत आहेत, पण ती गीतेमध्ये कशी आली या संभ्रमात आदित्य पडलाय.
हो ना?
हो अहो.
म्हणजे पडला होता, आता त्याचे देखील निरसन तुम्ही केलेत. मेघा आणि साहिल हसायला लागले. मी साहिलला टपली मारली आणि तो ओरडला.
बरेच लोक कच्च्या भाज्या देखील खातात आणि आपण साधी डाळ खाण्याऐवजी दाल तडका खायला प्राधान्य देतो. थोडक्यात काय तर शिजवलेल्या अन्नामध्ये सत्व कमी आणि देवाने निसर्गाच्या मदतीने बनवलेलं पौष्टिक, ऊर्जा आणि बळ देणारं असून त्यात सत्व जास्त असतं. ते ग्रहण केल्याने आपल्याला त्यापासून उत्तम स्वास्थ्य प्राप्त होतं. शेवटी आहार हा देखील एक यज्ञच आहे. ते जर सात्विक झालं तर त्याचं उत्तम फलित तयार होतं. अन्न किती प्रमाणात खावं त्याला देखील मर्यादा आहे. आपण खाल्लेलं अन्न पचवायला देखील भरपूर ऊर्जा लागते. मेंदू बाकीची कामं बाजूला ठेवून पचवण्यावरती फोकस करतो, म्हणून जेवल्यावर आपल्याला झोप येते. काही लोक तर दर दोन तासांनी खातच असतात, त्यामुळे त्यांचं कामात लक्ष लागत नाही. ध्यान करताना पोट भरलेलं असेल तर अंगात आळस येतो आणि ध्यान हवं तसं घडत नाही. ध्यान करताना बुद्धीकडे कमीत कमी काम हवं, तरच ती शांत होईल आणि आपल्यातील जीव आणि परमात्मा यांची भेट होईल आणि आपली वाटचाल सच्चित आनंदाकडे चालू राहील.
बरेचसे आजार हे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे होतात, हे खरे आहे का?
अर्थात आपण त्यावर नियंत्रण ठेवलं नाही तर आपल्याला त्याचे दुष्परिणाम पुढे भोगावेच लागतात. स्वतःच्या शरीराबरोबर दुसऱ्याच्या शरीराची पण काळजी घ्यावी. अहिंसा आणि नम्रता यांचं पालन करावं. मी पाहते आई वडील आपल्या मुलांना त्यांच्या चुका झाल्यावर बदडतात. हे चुकीचं आहे. तो काही एकच पर्याय नाही सुधारण्याचा.
पण काही मुलं मारल्याशिवाय सुधारत नसतील तर?
मारणं हा उपाय कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे मुलांच्या मनात भीती आणि कधीकधी द्वेष निर्माण होतो. तो त्यांच्या पुढील जीवनात घातक ठरू शकतो. आजकाल सर्व मुलं मोबाईलला चिकटून असतात. त्यांना त्याचा पर्याय निवडून द्यावा, मग ती तिकडे वळतील. मला माहीत आहे असे करणे सोपे नाही, कारण आपणही दिवसातून बराच वेळ मोबाईल बघतो. मुलं आपलंच अनुकरण करतात. कोणालाही मारू नये, त्याने प्रश्न सुटत नसून वाढतात. आपलीच मुलं असली तरी. आपण त्यांच्या मनात प्रेम, उत्साह भरला तर तेच बाहेर येईल आणि ते दुसऱ्यांबरोबर तसंच वागतील. शेवटी ते आपलंच फळ आहे. त्याला आपण प्रेमाचं आणि मायेचं खतपाणी घातलं तर उद्या ते छान फुलेल आणि त्यांच्यापासून सुंदर मधुर फळं निर्माण होतील.